प्रचंड प्रतिसादाने दिग्रस येथे हॉटेल दरबार सुरू. कोलकाता, लातूर, उत्तराखंड व महाराष्ट्रातील 18 कारागिराकडून शाकाहारी व मांसाहारी पदार्थाची 132 प्रकारचे डिशेस उपलब्ध. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. Birthday party, kitty party, anniversary party करिता विशेष व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, दिग्रस. संपर्क: आतिकभाई महाराष्ट्रवाले, दिग्रस. मोबाईल क्रमांक 8896858585. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे एकाच दिवशी काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वेगवेगळ्या बैठका. युतीत लढणार की वेगवेगळे, कार्यकर्ते संभ्रमात. नेत्यांच्या निवडणुका युतीत, मग कार्यकर्त्यांच्या का नाही, हा प्रश्न अनेकांना पडला असेल. त्याचे कारणही तसेच आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या नावावर काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने युती करून खासदार संजय देशमुखांना निवडून आणले. त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये युती होऊन माणिकराव ठाकरे यांना 1,15,000 मते मिळाली. तात्पर्य हेच की दिग्रसमध्ये नेत्यांच्या निवडणुकीवेळी तिन्ही पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते जोमाने प्रचार करून आपल्या नेत्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करीत होते. परंतु तेच नेते मंडळी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत म्हणजे कार्यकर्त्यांच्या निवडणुकीकरिता वेगळे लढण्याची भाषा करताना दिसत आहे. काय तर म्हणे यामुळे पक्ष वाढण्यास मदत होईल. लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये युतीत लढले त्यावेळेस नव्हता का पक्ष वाढवायचा? मग कार्यकर्त्यांच्या निवडणुकीतच पक्ष कसा वाढणार, असा प्रश्न कार्यकर्ते करीत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक खासदार संजय देशमुख यांच्या निवासस्थानी झाली, तर काँग्रेसची बैठक राष्ट्रमाता जिजाऊ सभागृहात झाली. दोनही बैठकीत वेगवेगळे लढण्याची भाषा झाल्याने अनेक कार्यकर्त्यांचा हिरमोड होण्याची शक्यता आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.